देवळी तालुक्यातील Pulgaon कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काँग्रेस सहकार गट प्रणित संपूर्ण पॅनल निवडून आले आहे. निवडणुकीत भाजपाचा सुपडा साफ झाला असून निवडणुकीमध्ये भाजपला खातेही उघडता आले नाही. काँग्रेसचे आमदार रणजित कांबळे यांनी या बाजार समितीवर आपला कब्जा कायम ठेवला आहे. Pulgaon कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीला मतदारांनी पसंती दाखवली आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती देवडी Pulgaon निवडणूक काँग्रेसचे आमदार रणजित कांबळे तसेच भाजपा खासदार रामदास तडस यांच्यासाठी प्रतिष्ठेची बनली होती. मात्र काँग्रेस व सहकार गटाला मतदारांनी पसंती दाखवून भाजपला नकारले चित्र दिसून येत आहे. पूर्णच्या पूर्ण अठरा जागेवर काँग्रेसचा विजय झाला आहे. या बाजार समितीवर एक हाती मिळालेल्या विजयाचा श्रेय आमदार रणजित कांबळे यांना देण्यात आला आहे. सोबतच येत्या काळात आमदार रणजित कांबळे यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांसाठी आणखी चांगले काम करणार असल्याचे मनोज वसू यांनी सांगितले.
हा.
भारतीय राष्ट्र काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मनोज भाऊ आगे बढ़ो.
एक मिनिट, व्हिडिओ करू. ए मीर, मनोहर काकाच्या अंगावर गुलाल तर टाक बे. मनोहर काकाला गुलाल कमी दिसून राहिला.
हम तुम्हारे साथ हैं.
इकडे बा.
संजू काका इकडे.
एक मिनिट.
च्या निवडणुकीत आम्ही रणजितदादा कांबळे यांच्या नेतृत्वात विजय साध विजय हासिल केलेला आहे आणि शेतकऱ्यांसाठी ज्या सुविधा अ, पाहिजे होत्या त्या पूर्ण करण्याची आम्ही अ, जबाबदारी घेऊ आणि ज्या सगळ्या सोसायटीचे अ, सदस्य असो या ग्रामपंचायतचे सर्व सदस्य असो, त्यांनी जो आम्हाला भरघोस मतांनी विजय संपादन दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.